नमस्कार बालमित्र हो, आज आपण आवळा ज्यूस पिण्याचे फायदे पाहणार आहोत. आवळ्याच्या ज्यूसमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्यात लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, प्रथिने यासारख्या आवश्यक पोषक घटकही आढळतात. उन्हाळ्यात आवळ्याचा ज्यूस रोज सेवन करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आवळ्याच्या ज्यूसचे रोज सेवन केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत होते. व्हिटॅमिन सी असल्यामुळे आवळ्याचा ज्यूस रोज सेवन केल्याने आजारांपासून बचाव होतो. आवळ्याचा ज्यूस रोज सेवन केल्याने शरीरात ताकद येते. आवळ्याच्या ज्यूसमध्ये अँटीऑक्सिडंट्स आढळतात, जे त्वचेला चमकदार बनवण्यास मदत करतात. उन्हाळ्यात आवळ्याचा ज्यूस रोज प्यायल्याने पचनाच्या समस्यांपासून आराम मिळतो. आवळ्याचा ज्यूस रोज सेवन केल्याने शरीरात पाण्याची कमतरता होत नाही. केस निरोगी ठेवण्यासाठी आवळ्याचा ज्यूस देखील उपयुक्त मानला जातो. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.